नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण प्रवास करणार आहे अकरा मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुम्हाला या एका व्हिडिओमध्ये अकरा मारुतींचे दर्शन भेटणार आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट करा आणि हा व्लॉग पूर्ण बघा. तर आपल्या प्रवासाची सुरुवात होणार आहे लोणंदवरून, माझ्या मित्राचं गाव आहे. तर आता आपण आपला प्रवास सुरू करूया.
बाळा जरा चेहरा दाखव.
पोहे नाही बनवले का बाळा?
आजूबाजूचे गोळा होतील. आलो आलो आलो.
तर आता आम्ही आहे लोणंदमध्ये सूरजच्या गावाला अकरा मारुतींच्या दर्शनासाठी जाणार आहे. तर आता पहिलं आपण जाणार आहे उमरजला मारुतींचं दर्शन घेण्यासाठी. तर आजच्या जर्नीला आम्ही आहे माझ्या मित्रांसोबत, जे माझे शाळेतले मित्र आहेत, शुभम, धनंजय आणि भूषण, आणि आमचा हिरो ड्रायव्हर.
आमचा हिरो चष्मा घे रे. कसा आहे समृद्धी महामार्ग?
तर आता आपल्याला खंबाटकी घाट लागलेला आहे आणि उमरज दाखवत आहे सत्याऐंशी किलोमीटर आणि गर्दी खूप आहे रोडला. प्रवासामध्ये झोपणारे बघायचे असतील तर बघा,
वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली असे किडे करतात.
हॉटेल आनंदमध्ये थांबलेलो आहे, भूक लागली आहे. आपल्या जर्नीचा पहिला स्टॉप. क्या बात आहे, मस्त मेदू वडा ऑर्डर केलेला आहे. तर आपण पटकन खाऊन घेऊ कारण की आधीच खूप लेट झालेलं आहे. प्रवास सुरू झाला आणि मॅटर लगेच सुरू झाला. टायर पंक्चर पूर्ण चपटा झालाय.
चला, एक चांगली गोष्ट म्हणजे की पंक्चर नाहीये. वॉलची जी पिन असते छोटीशी ती लूज झाली, त्यामुळे सगळी हवा निघून गेली आहे.
A few moments later.
तर आपण आत्ताच पोहोचलेलो आहे उमरजला आणि या बाजूला मंदिर आहे. सकाळी सव्वा आठ वाजता आपण लोणंदमधून निघालो होतो आणि आत्ता सव्वा अकरा झालेले आहेत आणि आपण उमरजमध्ये पोहोचलेलो आहे पहिल्या मारुतींच्या दर्शनासाठी. तर तीन तास गेले आमच्या ट्रॅव्हलिंगला आणि मस्त छोटंसंच मंदिर आहे या बाजूला. तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे माझगावला. माझगावच्या मारुतींचं दर्शन घेण्यासाठी उमरजवरून निघालो होतो. उमरजवरून माझगावला यायला दहा मिनिटाचं ट्रॅव्हलिंग आहे. तर आता आपण पोहोचलेलो आहे वीर मारुती मंदिरामध्ये आणि त्याच्या ऑपोजिटच दास मारुती मंदिर आहे. माझगाववरून एक पाचच मिनिटं लागतात वीर मारुती मंदिर आणि दास मारुती मंदिराकडे यायला. दास मारुती मंदिरामध्ये आलेलो आहे आणि समर्थ रामदास स्वामी जिथे तपश्चर्या करत होते ती गुफा सुद्धा आहे. तर ती गुफा या बाजूला आहे. आता मी पण चाललोय खाली. बापरे, खाली खोल आहे. मी खाली पण जातो आणि तुम्हाला खालचं शूट दाखवतो. ओ my God.
ओ my God, camera दे जाण्या. हे फ्लॅश चालू कर सूर्या. हे असं इकडं.
हो, इकडे इकडे.
अच्छा, अजून खाली आहे का?
हा.
अरे बापरे, अजून खाली आहे आतमध्ये.
जा शुभ्या.
बापरे,
मी जाऊ जाऊ शकतो का?
जा.
जा.
बाप.
मोठं आहे का?
नाही, एक जण बसेल एवढंच आहे.
तेवढंच आहे, त्याच्यात नाही काय भाई.
नाही
धन्या, कोणाला सोडू नको.
तर एवढी जागा आहे, एक जण बसू शकतो एवढी जागा आहे तपाला, एवढीच जागा आहे आतमध्ये.
गर्दी होईल.
तिथून आहे का ब- का तेवढंच एंड आहे?
एवढंच, हेच एंड आहे.
एंड आहे का?
हा बापरे, केवढी जागा आहे, खरंच खतरनाक आहे हे. इधर कॅमेरा धर. क्या बात है, कमाल एक्सपिरियन्स आला. कारण की समर्थ रामदास स्वामी जिथे तपश्चर्या करत होते त्या ठिकाणी सुद्धा मी जाऊन आलेलो आहे आणि ते मला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खूप भारी वाटतंय, खूप भारी. छोटीशी जागा आहे, पहिली पायरी उतरून खाली जायचं, तिथे छोटीशी खोली आहे आणि त्या खोलीच्या आतमध्ये अजून एक छोटीशी जागा आहे, तर तिथे आपण तपश्चर्या करू शकतो, एवढी जागा आहे. तर त्या काळी समर्थ रामदास स्वामी तपश्चर्या करायचे. बापरे, कमाल कमाल. हा अनुभव खरंच खूप छान आहे. तुम्ही नक्की या ह्या देवदर्शनासाठी. आता आपण पुढच्या दर्शनासाठी चाललेलो आहे. तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे शिंगणवाडीच्या बालमारुती मंदिरामध्ये आणि हा आपला आहे पाचवा मारुतीचं दर्शन. तर आता जाऊ आणि दर्शन करून घेऊ शिंगणवाडीच्या खडीच्या मारुती मंदिरामध्ये, आणि यालाच बाल मारुती मंदिर सुद्धा बोलले जाते.
नमस्कार मित्रांनो, आता आपण सूरजकडे बघतोय. गाडी सूर्य चालव ना.
नमस्कार मित्रांनो.
ज्यूस आणि कुरकुरे प्रवासामध्ये गरजेचे असतात खायला.
आणि असं तऱ्हेने काय मस्त फोडलंय नी. सूरज, तुला खायला पाय घरी जा.
तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे मसूरच्या मारुतीचं दर्शन घेण्यासाठी.
अकरा मारुतीच्या दर्शनासाठी आलेलो आहे. सहा मारुती दर्शन झाले तरी अजून सुद्धा सूर्या सांगतोय की आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी येतोय.
स्टाइल है बाबू भैया राजू का स्टाइल.
तर हा व्लॉग जर तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पूर्ण व्लॉग एन्जॉय करा. आणि तर आता आपण पोहोचलो आहे कराडमध्ये, तीन वाजलेले आहेत. तर पहिलं जेवण करून घेऊ कारण की भूक खूप लागलेली आहे.
हे का शिवराज ढाबा?
तर आता आपण जाणार आहे शिवराज ढाबा. तर आता आपण कराडमध्ये आहे आणि भूक लागली त्यामुळे आपण आलेलो आहे शिवराज ढाबामध्ये. तर शुभम कराडचा असल्यामुळे तर तो घेऊन आलेला आहे, इन्सिस्ट केलं त्यांनी की आपल्याला जायचं आहे शिवराज ढाबामध्ये आणि खायचं आहे अक्का मसूर. तर आपण अक्का मसूर ट्राय करणार आहे.
खाऊन मला सांग. बघा ना सगळ्यांना टॅग कर.
तर आपण जेवण करू आणि पुन्हा भेटू. खूप भूक लागली आहे.
घेऊन घ्या.
पावणे नऊ झालेले आहेत आणि आता आपण पोहोचलेलो आहे बत्तीस शिराळाच्या मारुती मंदिरामध्ये. तर आता जाऊ आणि दर्शन करू. तर आपण बत्तीस शिराळे मारुतींचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता इथून पुढे चाललेलो आहे जुने पारगाव मारुती मंदिराच्या दर्शनासाठी.
आणि आताच आम्ही आमच्यासोबत एक पंडित घेतलेला आहे बत्तीस शिराळ्यातून. ठीक आहे, पंडित भेटलेले आहे, छोटा पंडित भेटलेला आहे.
बत्तीस शिराळ्यामध्ये आम्हाला एक छोटा पंडित भेटला आहे. <laughs> छोटे पंडित भेटलेले आहेत.
छोटे पंडित भेटले
कुंकू सुद्धा लावलेलं भुलभुलैया टू सारखं, पण आम्ही त्यांना आंघोळ घालून गाडीत बसवलं.
लावलेलं बसवलेला आहे. ते स्वतःला छोटे सरकार मानतात, छोटे पंडित मानतात ते.
<laughs> छोटे पंडित. <laughs>
A few moments later.
तर आता आपण आपल्या दहाव्या मारुतीच्या दर्शनासाठी पोहोचलेलो आहे, ते म्हणजे जुने पारगाव मारुती मंदिर. तर या बाजूला मंदिर आहे, तर मंदिर बघू शकता आणि आपण आता जाऊ आणि आतमध्ये दर्शन करून घेऊ. रामदास स्वामी स्थापित श्री Hanuman मंदिर, जुने पारगाव. तर आता आपण चाललेलो आहे मन पाडळे, जो आहे अकरावा मारुती मंदिर आणि आपल्या जर्नीचं आहे शेवटचं देवदर्शन. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, लाईक करा.
शेअर करा आणि कमेंट करा.
येस, धन्यवाद. आणि बाकीचे व्लॉग सुद्धा एन्जॉय करा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय बाय, जय श्रीराम.
जय Hanuman.
चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.